राष्ट्रीय महामार्ग क्रमांक सहावरील विसरवाडी गावाजवळ रिलायन्स पेट्रोल पंपच्या समोर भरधाव वेगात चालवून येणारे कंटेनर अचानक रस्त्याच्या बाजूला खड्ड्यात उतरला. ही घटना दिनांक सव्वीस एप्रिल शुक्रवारी रोजी सायंकाळी सहा वाजेच्या सुमारास घडली आहे. या अपघातात कंटेनर चालक सुखरूप असून मोठी दुर्घटना टळली आहे. वाहनधारकांकडून दिशादर्शक फलक लावण्याची मागणी होत आहे. कंटेनर एम एच शून्य चार के यू एकोणावीस एकोणचाळीस हा अहमदाबाद येथून धुळ्याच्या दिशेने फ्लिपकार्ट कंपनीचे पार्सलची डिलिव्हरी देण्यासाठी नागपूर येथे जात असताना उड्डाण पुलाच्या बाजूच्या रस्त्याने जायची दिशा कळली नसल्यामुळे त्याने अचानक ब्रेक दाबला. त्यामुळे कंटेनर चालकाचे नियंत्रण सुटल्याने कंटेनर महामार्गावरील रस्त्याच्या डाव्या बाजूला खड्ड्यात उतरल्यामुळे हा अपघात झाला असल्याची माहिती कंटेनर चालकाने दिली आहे. विसरवाडी येथे नव्यानेच उड्डाण पुलावरून मार्गक्रमण सुरू केले आहे. तसेच नंदुरबार बायपास रस्ता हा देखील याच मार्गावर आहे. त्यामुळे या ठिकाणी कोणतेही दिशादर्शक फलक किंवा सूचना फलक नसल्यामुळे वाहनधारकांमध्ये गोंधळ निर्माण होत असून त्वरित दिशादर्शक फलक लावण्याची मागणी वाहनधारकांनी केली आहे. Bureau report, Navapur express news चॅनलसाठी प्रशांत राजपूत, विसरवाडी.
हाँ भैया, कैसे हुआ?
ये मेरी गाड़ी है, अहमदाबाद से नागपुर जा रहे थे। टेलर आगे चल रहा था, मैं पीछे चल रहा था। टेलर वाले ने ब्रेक अर्जेंट मार दिया, उधर गाड़ी ओवरटेक कर रही थी तो मैं थोड़ा लेफ्ट साइड काटा, नीचे उतार दिया। अगर सामने से जाते ठुक जाती गाड़ी।
आप कहाँ से कहाँ जा रहे थे?
अहमदाबाद से नागपुर।
इसमें क्या है माल?
वो पार्सल माल डिलीवरी का है।
पार्सल है। किसी को लगा है?
नहीं नहीं, कुछ नहीं लगा।
अरे गुजरातकडनं आलेलं आहे आणि धुळ्याच्या दिशेला जात असताना मध्ये मग रिलायन्स पेट्रोल पंप जवळ, आपल्या विसरवाडीजवळ अं, गाडीवाला त्याच्या बाजूला ओव्हरटेक करत होता. मग त्याला ओव्हरटेक न करता त्याला वाचवायच्या याच्यामध्ये तो अं, साईडच्या खड्ड्यामध्ये पडून गेला, म्हणजे निघून गेला तो. त्याच्याने कंट्रोल नाही झाली गाडी आणि तिकडेच झाला. आणि आजच उड्डाण पुलाचं अं, चालू झालं आहे आणि त्याच्यामुळे जे डिवायडेड वगैरे ते काही ठेवलेले नाही आहे, म्हणून ड्रायव्हर लोकांना अं, काही कळत नाही की खालून अं, जायचं की वरून जायचं बुवा, त्याच्यामुळे थोडं जम्बलिंग होते. हां, तरी डिवायडेड वगैरे हे व्यवस्थित लावून सनी सूचना फलक लावले जायला पाहिजे लवकरात लवकर, जेणेकरून ॲक्सिडंटचं प्रमाण कमी होईल बुवा असं.